आणि असं नाही की धनंजयला त्रास झालाय, धनंजयवर दगड पण पडलेले आहेत ना. आणि हा भगवान बाबाचा चमत्कार आहे, ज्याच्यावर दगड पडले तोच दगड आणून देतोय. पब्लिक फार विचित्र.
भगवान बाबांच्या गादीचा आदर करतो, नामदेव शास्त्रींचाही आदर करतो.
म्हणत असतील गड त्यांच्या पाठीशी आहे, परंतु त्यांना आम्ही सांगतोय की मुंडेंच्या पाठीशी गड उभा करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि कायदा संतोष देशमुखच्या पाठीशी असणार आहे आणि संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी, त्यांच्या आरोपींना फाशी करण्यासाठी संविधान आणि कायदा दोन्ही बाबासाहेबांचं ठामपणे या लेकरांच्या पाठीशी राहील. कितीही गड पाठीशी उभा केला तरी त्यांनी काही फरक पडणार नाही.
आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता जर तपासली,
आरोपींना आम्ही माफ करणार नाही, आरोपीला आम्ही पाठीशी घालत नाही.
आम्ही
<clears throat> भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला, आरोपीच्या पाठीमागे भगवानगड नाहीत, संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला गड राहणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही गडाचेच आहेत. <clears throat> फक्त कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण जर प्रेसला सांगितलं की हा जातीय रंग नाही आहे.
नाही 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 मी सांगतो त्याच्यावर, म्हणजे मला आदरपूर्वक मी सांगतो, इथं जातीचा रंग कोण दिलाय प्रामुख्यानं हे सगळ्यांना लक्षपूर्वक ऐका.
बोला ना.
ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची, ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची त्यालाच फक्त जातीवादाचा अंश यायलाय. बाकी तर आम्ही दाखवलंय, दीपक काका आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, 1000 मुलींच्या पुढं ते अनाथ मुली तिथं सांभाळ करतात. दत्ताभाऊ आहे ते HIV ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतात. विधवा महिला तिथं ज्या म्हणजे त्यांना कुणी आसरा देत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळतात. म्हणून या आडून जर कुणी करत असेल तर ते खरे जातीवादी, त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही. कारण का बऱ्याचशा गोष्टी हे सगळं पुढं पुढं जात असताना त्यासुद्धा आमच्याकडं आलेल्या आहेत, पण आम्ही शहानिशा केल्याशिवाय तुम्हाला बोलणं उचित नाही.
चमचे एवढे हरामखोर आहेत. मी काय सांगतो त्यांना ते काय ऐकतात. ज्याला मी पोरगी म्हणून घोषित केलं तिच्या विरोधात मी कसा जाईल? पण पंकजाने आपला अहंकार कमी करावा, स्वाभिमान ठेवा पण अहंकार कमी करा. कोणाचं तरी आपण ऐकलं पाहिजे, कोणाला तरी आपण मानलं पाहिजे जीवनामध्ये. पंकजा ताईचं.
अँड जेरी कार्यक्रम बघायचं मी बंद केलेला आहे.
अनेक माध्यमांना इंटरव्ह्यूज देखील दिले आणि बहुतेक इंटरव्ह्यूज मी बघितले आणि त्यानंतर मला खरंच वाईट वाटलं, कारण ते सुरुवातीच्याच काही वाक्यात म्हणाले की मी त्यांचे डोळे बघितले, त्यांचं अंतःकरण बघितलं. तर आम्ही धनंजय मुंडे या व्यक्तीविरुद्ध नाहीच लढत आहे. आम्ही मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून केलेल्या चुका नाही म्हणतायत, पण गुन्हे जे त्यांच्या हातून घडलेत त्याच्या विरुद्ध पुराव्यानिशी बोलतोय. खरं तर त्यांच्यावर सुद्धा मकोका लागावा अशी मागणी आपल्याकडनं व्हायला हवी होती.
वाईट वाटतंय की आपण त्यांचं समर्थन करताय आणि त्यांना थेट भगवान गडाकडनं पाठिंबा मिळालाय.
जातीवादाचा या राज्यानं नव्यानं बघितलं. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो किंवा नवीन अंक या राज्यानं आणि देशानं पहिल्यांदा बघितलं.
आता नरेंद्र पाटील असं म्हटले.